हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवली आहे. अगदी पौष्टिक आहे आणि करायला तेवढे सोपे आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करूया. इथे गॅस न पेटवता इथे अर्धा कप साखर घ्यायची आहे, अर्धा कप पाणी घ्यायचे आहे आणि पाव कप इथे तूप घेतलं आहे. इथे तुम्ही अर्धा कप सुद्धा तूप वापरू शकता. मी इथे पाव कप वापरलेला आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. मंद आचेवर हे करायचं आहे किंवा तुम्ही फास्ट देखील करू शकता. बघा या पद्धतीने साखर पूर्ण विरघळायला हवी. आपली साखर छान विरघळली आहे, बघू शकता. आता थोडंसं अजून विरघळायचे आहे, तर आपण दोन मिनटं अजून विरघळू घेणार आहोत. बघा या पद्धतीने साखर छान विरघळलेले आहे. ते मिश्रण, साखरेचं मिश्रण संपूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर एका पातेल्यात हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव कप आपण इथे रवा वापरलेला आहे. त्यानंतर इथे तीन कप इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. पीठ हे कमी अधिक होऊ शकतं, थोडं थोडं टाकायचं आहे आणि घट्टसर असं कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं टाकत आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. शंकरपाळ्याला ज्या पद्धतीने हवा आहे त्या पद्धतीने आपल्याला हे घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. सैलसर अजिबात इथे मळवायचं नाही, असा आपल्याला घट्टसरच गोळा मळायचा आहे. या पद्धतीने मी हे मळून घेत आहे. बघा या पद्धतीने झालेला आपला गोळा मळून. अशा पद्धतीने आपल्याला हे गोळा मळून घ्यायचा आहे. घट्टसरच आपला गोळा मळायला मळायला हवा आहे. बघा या पद्धतीने. आणि लगेच आपल्याला इथे शंकरपाळी करून घ्यायची आहे. यामध्ये थोडासा डो घ्यायचा आहे आणि पोळी पाटवर आपल्याला थोडंसं याला हाताच्या साहाय्याने थोडंसं गोल आकार करून घ्यायचा आहे आणि जाळच आपल्याला हे चपाती लाटून घ्यायची आहे. या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. मी छान पोळी लाटून घेत आहे. त्यानंतर छान लेअर पडावं म्हणून या पद्धतीने मी हे पोळी या पद्धतीने करून घेत आहे. छान आपल्या शंकरपाळ्याला छान लेअर पडतात. अशा पद्धतीने जर आपण शंकरपाळी बनवली तर जाडसर आपल्याला हे पोळी लाटून घ्यायची आहे. छान लेअर पडतात जर आपली शंकरपाळी का नाही छान पोळी आपण लाटताना जाड लाटली तर अगदी लेअर छान पडतात. या पद्धतीने आपल्याला हे जाडसर आपल्याला हे पोळी लाटून घ्यायचे आहे. चौकोनी किंवा त्रिकोणी आकार देऊन तुम्ही इथे शंकरपाळी पाळू शकता. मी इथे चौकोनी आकार दिलेला आहे आणि दुसऱ्या साईडला मी गॅसवर तेल तपवण्यासाठी पण ठेवलेलं आहे. तेल हलकं गरम असायला पाहिजे किंवा थोडं गरम असायला पाहिजे, पण शक्यतो तेल हे गरम असायला हवं.
छान हे शंकरपाळी कापून घेतली आहे. छान हे काढून घ्यायचे आहे प्लेटमध्ये आणि इकडे तेल छान तपलेलं आहे, छान गरम झालेलं आहे आपलं तेल. आता यामध्ये शंकरपाळी सोडून घ्यायची आहे. इथे पाच मिनटं सुरुवातीला गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे. त्यानंतर मंद आचेवर आपल्याला हे गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तेलात सोडल्यावर हे छान बुळबुळ शांत होईपर्यंत आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला टर्न करायचं आहे. तोपर्यंत याला टर्न करायचं नाही. बुळबुळ शांत झाल्यावर आपल्याला हे टर्न करायचं आहे. या पद्धतीने आपले शंकरपाळे तळून घ्यायचे आहे. रेसिपी थोडी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बघा या पद्धतीने छान आपले शंकरपाळे तळलेले आहे, छान रंग आलेला आहे आणि छान लेयर्ससुद्धा पडलेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व शंकरपाळे तळून घेत आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.